असा मुसळधार पाऊस पडालाय का नाही असं वाटायला, रात्रीचं आठच वाजले.
वापरणार टावेल घे, भिजाय नको.
तर मित्रांनो, सकाळचं आठ वाजून वीस मिनिटं झाले.
सकाळचं.
सकाळचं, संध्याकाळ नाही, सकाळचं. वातावरण असलं टाईट झाले का नाही, कम्प्लीट नाही, मालवणगत फील आलं इथं मुंबईमध्ये. आणि समुद्र तर इथं साईडलाच आहे. आणि आम्ही आता चाललोय डीपीदाची शिट्टी वाजली रे कार्यक्रमाचं शूट आहे आणि तिथे चाललेलं आहे फुल टू धमाल कार्यक्रम बघायला लागतोय. शिट्टी वाजली रे हू!
शिट्टी वाजली रे, शिट्टी वाजली रे.
ली रे. आता आम्ही काळे दिसाले कारण की इथं आता वातावरणच तसं आहे. ते आता आमच्यात काय पर्याय नाही.
वातावरण कसं आहे?
तुम्ही किती फेरन लावली लावा, काय बी लावा, या वातावरणात काय दिसणार. सपला विषय. तुम्हाला आता मोसम वातावरण दाखवतो या. बघा, ह्या अशा गाड्या असतात हिरो लोकांसाठी, जे नाटक वगैरे करतात त्यांच्यासाठी असे हे गाड्या वगैरे असतात. ही डीपीदांची गाडी आहे, तुम्ही बघू शकताय. हे छोटा पुढारी हे लिवले आणि इथं गौतमी पाटील ही तिची गाडी आहे, गौतमी पाटील सबसे कातील तिची. हे आपले धनंजय पवार डीपी दादा. सो आता रूममध्ये जातो, तुम्ही बघू शकता ही रूम. वू कसं आहे धन काय का नाही जोरामध्ये साई गुच्ची. तर भावांनो, आपलं धनंजय पवार डी पी दादा यांचा शिट्टी वाजली कार्यक्रमचा शो होता. सो लाईव्ह आज मी लाईव्ह कार्यक्रम बघायला आलतो. आणि जसं पिक्चरमध्ये पिक्चरची शूटिंग असताना हिरोला जी गाडी असते ती ट्रॅव्हल्स असते ती तीच डी पी दादाची ही रूम आहे. सो इथं आता मी सकाळी साडेआठला कार्यक्रम झाला होता. सो आत्ता जस्ट वाजले बघा एक दोन वाजले. दोन वाजेपर्यंत कंटिन्यू त्यांनी स्टेजवर आहेत. सो काय हाल होते का नाही हे ते क्रिएटरला आणि ती ज्या लेवलला पब्लिक जाते ना त्यांनाच माहिती असते. तुम्ही आपण आपल्यासारखे नॉर्मल लोक टी व्हीवर बघतोय आणि म्हणते निवांत असेल. नाही रे बाबा, लई मोठं कांड करायला लागते बाई. कंटिन्यू उभारून आहेत डी पी दादा. मला वाटते त्यांचं गुडघं कंबर खायला येत असेल. तर ही ती रूम आहे, ही गाडी आहे, ही रूम नव गाडी आहे, पण तुम्हाला कम्प्लीट रूमच वाटते. ते एसी आहे, बेड आहे. मी तर आता ताणून देणार आहे कारण डी पी दादा आठ वाजता येणार आहेत. डी पी दादांची रूम आहे, तुम्हाला बाहेरून पण दाखवतो. आता निवांत ताणून देणार आहे. इथं बाथरूम बिथरूम सगळं आहे, तुम्ही बघू शकताय.
आता मी तर निवांत जातो, ताणून देतो तुम्हाला. आता बाहेरून दाखवतो बघा.
तर बाहेर आल्यानंतर आम्हाला दर्शन झालं गौतमी पाटील ताईचं. मग काय, आपण यांच्याबद्दल भरपूर वाईट विचार करतो की म्हणजे ॲटिट्यूड असेल वगैरे वगैरे असं तसं, पण ॲटिट्यूड इगो वगैरे काहीच नाही गौतम ताईला. एकदम आपल्यासारखे नॉर्मल आहेत त्यांनी. आणि त्यांचा शो मी लाईव्ह समोर बघितला, त्यांचा डान्स वगैरे एकदम प्रॉपर, म्हणजे असं नादच करा, अख्ख्या महाराष्ट्रात असं कोण नाही की गौतम पाटीलला तोड देणार, कारण की त्यांचा डान्सच तसा होता. तुम्ही बघू शकता, शेवट शेवट होता हो, दणका विषय होता.
ते ते वेगळं. ते पूर्ण वेगळं असतं, ते माहिती आहे. सगळे नाचतात म्हणजे सगळे. हे जे होतं ना, आणि त्यावेळेला असं इतकं ग्रेसफुल आणि इतकं मस्त होतं. खूप मजा आली मला. म्हणजे मला ना दिवस बदला काहीतरी असं हो होतं नाहीतर मग म्हणजे.
फायनली डी पी दादाची शूट आत्ता झाले. रात्रीचे साडेनऊ दहा वाजले. सो आता आम्ही कोल्हापूरसाठी परत निघतोय, बघूया.